राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी महापालिकेचे माजी गटनेते किसन जाधव यांची नियुक्ती झाल्यानिमित्त प्रभाग 22च्या नागरिकांच्या वतीने व मित्रपरिवाराच्या वतीने सोलापुरातील जुना एम्प्लॉयमेंट चौकात किसन जाधव यांचा भव्य सत्कार करण्यात आला. क्रेनच्या साहाय्याने भला मोठा हार किसन जाधव यांना घालून त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख मनोज शेजवाल यांच्यासह इरफान शेख तसेच अनेकांनी किसन जाधव यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक नागेश गायकवाड, चेतन गायकवाड यांच्यासह इच्छा भगवंताची ग्रुपमधील अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रभाग 22 मधील नागरिक उपस्थित होते. सोलापूर शहराचा पाणी पुरवठा व सोलापूर विमानसेवा यांच्यासोबतच शहरात उद्योग कसे सुरू करता येतील यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी करून सोलापूर शहराच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा करून सोलापूर शहराचा विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्ष महापालिकेचे माजी गटनेते किसन जाधव यांनी व्यक्त केले.
पक्षाच्या प्रमुख नेत्याने सोलापूर शहराध्यक्षपदासाठी मी इच्छुक होतो. ही बाब सोलापूरकरांच्या प्रेमामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे भक्कमपणानं महाराष्ट्र राज्यामध्ये कामकाज चालू आहे, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रदेशवर उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी आदरणीय आमचे नेते अजितदादा पवारसाहेब, खासदार प्रफुल्लभाई, खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि आमच्या पक्षाचे सर्व ज्येष्ठ मंडळींनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवली. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबामधून जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला इतक्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी पक्षाने दिली. मी निश्चितपणानं आपल्या माध्यमातून माझ्या पक्षाच्या वरिष्ठांना अभिवचन देऊ इच्छितो की जे छोटे मोठे घटक आहेत त्या सर्व घटकांना अजितदादांचं विकासाचं जे विजन आहे ते विकास आमच्या सोलापूरच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून करतो आणि निश्चितपणानं दिलेल्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. माझं प्रभाग 22 मधील जनता ही गेली 15 ते 20 वर्ष झालं मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील आणि आमच्या वडीलधारी माझे वडील लक्ष्मण मामा जाधव यांच्यावर आणि आमच्या संपूर्ण इच्छा भगवंताची परिवारावर रामवाडी परिसर असेल, सेटलमेंट भाग असेल, 1 नंबर झोपडपट्टी, 2 नंबर झोपडपट्टी, इराण्णा वस्ती, विजापूर नाका परिसर, सेटलमेंटचा परिसर, लिमेवाडीचा परिसर, ब्राह्मण गल्ली, सर्व भूषण नगरचे वसाहत, यतीमखाना परिसर, माझ्या सर्व भागातील तमाम जनतेचा आशीर्वाद आणि त्यांचं काम करण्याची जो काम करून आम्हाला जो आशीर्वाद मिळतो तो आशीर्वादाचाच आज पोचपावती या कामाच्या माध्यमातून मला आदरणीय दादांनी संधी दिलेली आहे असं मला वाटतं.
निश्चितपणानं सोलापूर जनतेसाठी पाण्याचा प्रश्न खूप जिकिरीचा आहे. सोलापूरला 6-6 दिवस, 5-5 दिवस, 7-7 दिवस पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. आदरणीय दादांच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याचा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे हा निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे. आणि आत्ताच काही दिवसामध्ये आपल्या विमानतळाचा देखील प्रश्न वारंवार सोलापूरकरांसाठी मागणी होत आहे. त्या बाबतीत देखील आदरणीय दादासाहेबांना आम्ही लक्ष घालून विमानसेवा कशा पद्धतीनं सुरळीत होईल आणि या ठिकाणी नवनवीन उद्योग कशा पद्धतीने येतील आणि सोलापूरचा विकास करण्याचा प्रयत्न हे आदरणीय दादाच्या माध्यमातून निश्चितपणानं होईल, एवढा अभिवचन मी देतो.